कागलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक, जल दुग्धाभिषेक व जन्मसोहळा उत्साहात. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची शिकवण आणि विचार पिढ्यानपिढ्या प्रेरणादायी आहेत. ही शिकवण आणि विचार निरंतर जिवंत ठेवूया, असं प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कागलमध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्याला दुग्धाभिषेक व जलाभिषेक घालण्यात आला. येथील बसस्थानकाजवळच्या अश्वारूढ पुतळा परिसरात प्रमुख मान्यवरांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कागलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक, जल व दुग्धाभिषेक व जन्मसोहळा हे कार्यक्रम उत्साहात झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशननं आयोजन केलं होतं. निपाणी वेस येथून छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून मुख्य बाजारपेठेत बसस्थानकाजवळच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत जल्लोषी सवाद्य मिरवणूक निघाली. छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषानं कागल शहर दुमदुमलं. पालकमंत्री श्री मुश्रीफ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्याला जलाभिषेक व दुग्धाभिषेक घातला. भाषणात पालकमंत्री श्री मुश्रीफ पुढे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्यांना, महिलांना, युवकांना अशा सर्वच समाज घटकांना आपलं वाटावं असे अठरा पगड जातीचे रयतेचे कल्याणकारी राज्य स्थापन केलं. हे राज्य स्थापन करताना त्यांना शूरवीर बाजीप्रभू देशपांडे, वीर शिवा काशीद, मदारी मेहतर यांच्यासारखे जीवाला जीव देणारे मावळे मिळाले. त्यामुळेच पावणे चारशे वर्षाहून अधिक काळ समाज त्यांच्या विचारांच्या आणि कर्तृत्वाच्या पालख्या वाहत आहे. सकाळी दहा वाजता कागल शहराच्या मुख्य बाजारपेठेतून सवाद्य मिरवणूक निघाली. मिरवणुकीपुढे हातात शिवज्योत घेतलेले पालकमंत्री हसन मुश्रीफ, केडीसीसी बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर, गोकुळ दूध संघाचे संचालक नवीद मुश्रीफ आदी प्रमुख उपस्थित होते. निपाणी वेस येथील छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून निघालेली ही मिरवणूक पुढे गैबी चौक, पोलीस स्थानक, खर्डीकर चौक, कोल्हापूर वेस कमानीतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यापर्यंत आली. मिरवणुकीवर ठिकठिकाणी फुलांचा वर्षाव होत होता. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणांच्या निनादात ही मिरवणूक निघाली. यावेळी पालकमंत्री श्री मुश्रीफ म्हणाले की किल्ले पन्हाळगड हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा श्वास होता. पन्हाळगडावर शिवाजी महाराज यांच्या स्मारकासह पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा उभारू, तसेच सामनगडावर पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा उभारू. कागल बसस्थानकाजवळ पंधरा वर्षापूर्वी उभारलेला पुतळा सरकारच्या कडक नियमामुळे चबुतऱ्याच्या तुलनेत लहान झालेला आहे. या ठिकाणीही महाराजांचा भव्य दिव्य अश्वारूढ पुतळा लवकरच उभारू.
तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातीची जीवाभावाची माणसं जमा केली आणि रयतेचं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. राज्य हे जनतेच्या कल्याणासाठी चालवायचं असतं याचा वस्तुपाठच त्यांनी घालून दिला आहे. त्यांनी या काळात काढलेले वटहुकूम, खलिते आजही राज्यकारभार चालवताना प्रमाण मानले जातात, असे पालकमंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी केडीसीसी बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर, विजय काळे यांनी मनोगत व्यक्त केली. प्रवीण काळबर यांनी स्वागत केलं. संजय चितारी यांनी आभार मानले. कार्यक्रमात प्रांताधिकारी सुशांत बनसोडे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, तहसीलदार अमर वाकडे, पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, गोकुळचे संचालक युवराज पाटील, चंद्रकांत गवळी, गोकुळचे संचालक नवेद मुश्रीफ, रंगराव पाटील, शशिकांत खोत, मनोजभाऊ फराकटे, विकास पाटील, सौ शीतल फराकटे, नितीन नितीन दिंडे, नवल बोते, विवेक लोटे, बच्चन कांबळे, अस्लम मुजावर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.